LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
प्रभाग 3 मध्ये राष्ट्रवादीचा दबदबा, भाजपला मोठा फटका. संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेल्या मिरजेतील प्रभाग क्रमांक 3 मध्ये झालेल्या निकालाने राजकीय समीकरणे बदलली आहेत. या प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 उमेदवार विजयी झाले असून शिवसेनेचा 1 व भाजपचा 1 उमेदवार निवडून आला आहे. मात्र या निकालात भाजपला मोठा फटका बसल्याचे स्पष्ट झाले आहे. भाजपचे संदीप आवटी यांनी राष्ट्रवादीचे दिगंबर जाधव यांचा पराभव करत एकमेव जागा भाजपकडे राखून ठेवली, तर शिवसेनेचे सागर वनखंडे यांनी मोठ्या मताधिक्याने भाजपच्या सुनीता व्हनमाने यांचा पराभव करत शिवसेनेचा झेंडा फडकावला. राष्ट्रवादीच्या शैला शिवाजी तुर्वे यांनी भाजपच्या शकुंतला अजित दोरकर यांचा पराभव केला, तर रेश्मा जुबेर चौधरी यांनी भाजपच्या छायाताई सचिन जाधव यांचा पराभव करत राष्ट्रवादीचा प्रभाव अधिक मजबूत केला. निकाल जाहीर होताच विजयी उमेदवार व समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी, गुलालाची उधळण करत जल्लोष केला.
हे दिलेला विजय हा आमचा एकट्याचा नसून पूर्ण जनतेचा आणि पूर्ण कार्यकर्त्याचा आहे. येणाऱ्या काळात नक्कीच विकासाचा डोंगर या भागात उभं करू आणि हे जे दिलेला जनतेचा आशीर्वाद आहे ह्याला आपण खरं उतरू. हां.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.